सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः.
आरोग्य पत्रिकेचा साप्ताहिक कार्यक्रम निरामय.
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 नमस्कार श्रोते हो, निरामय या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाचे सादरकर्ते सूरज गोळे यांच्यासह मी ज्योति हातेकर आपणा सर्वांचं स्वागत करते आहे. श्रोते हो, आज आपण प्रथमोपचार दिन आणि रुग्ण सुरक्षा दिन या निमित्ताने डॉक्टर स्वप्निल लाहोळे यांना आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांच्याकडनं या दोनही विषयांसंबंधी आपण अधिक जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आमच्या संपूर्ण रेकॉर्डिंग टीमच्या वतीने आणि श्रोत्यांच्या वतीने मी आपलं कार्यक्रमामध्ये स्वागत करते आहे.
धन्यवाद. मी तुमचा खूप आभारी आहे. तुम्ही मला या कार्यक्रमामध्ये बोलवलं त्याच्याबद्दल.
सर, प्रथमोपचार आणि रुग्ण सुरक्षा हे खरं तर आता प्राधान्यक्रमावरती आलेल्या गोष्टी आहेत.
हो.
प्राधान्यक्रमाने ह्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजेतच आणि त्याच निमित्ताने हे जे दिन साजरे होतात, पाळले जातात, तर त्याचं निमित्त साधून आज आपण आपल्या श्रोत्यांना प्रथमोपचार म्हणजे काय याविषयी सर्वात आधी माहिती सांगूया.
हं. अ, मी तुम्हाला प्रथमोपचारबद्दल माहिती सांगतो. प्रथमोपचार म्हणजे जेव्हा एखादा रुग्णाला आजार होतो किंवा त्याचा अपघात होतो किंवा तो दुखापत दुखापतग्रस्त होतो, तेव्हा त्याला जे तात्काळ व तात्पुरती मदत केल्या जाते, जोपर्यंत तो व्यावसायिक हॉस्पिटलमध्ये पोचतो, त्याला आपण प्रथमोपचार म्हणतो.
हं, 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 हं. सर, याची आवश्यकता किंवा जे महत्त्व आहे हे आपण थोडंसं विशद करून सांगूया.
याची प्रथमोपचारची जी आहे आवश्यकता ती याच्यासाठी आहे की सर्वात पहिले रुग्णाचे प्राण वाचवणे महत्त्वाचे आहे.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर त्याची दुखापतीची आणि अपघाताची तीव्रता आपल्याला कमी करायची असते. त्याच्यानंतर घटनास्थळीपासून तर हॉस्पिटलपर्यंत पेशंट हा सुरक्षित पोचला गेला पाहिजे, हे याचे महत्त्व असते.
हं, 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 हं. तर ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आपण पाहतो ना की आजकाल अगदी शाळांमध्ये, पुस्तकांमध्ये सुद्धा हे विषय असतात.
असतं.
मुलांना तिथे देखील शिकवलं जातं की प्रथमोपचार कसा केला गेला पाहिजे. त्यामुळे प्रत्येकाने याबाबतीत सजग असलं पाहिजे, जाणून घेतलं पाहिजे. आजच्या कार्यक्रमातनं आपण पूर्ण विस्तृत माहिती जाणून घेणार आहोत की प्रथमोपचार म्हणजे काय असतो, आपण तो कसा करायला पाहिजे, कुठल्या आपण काळजी घेतली पाहिजे. सर, सुरुवातीला आपण हे आणखीन सांगूया की प्रथमोपचार पेटी जी आहे ती घरोघरी असली पाहिजे, प्रत्येकाच्या सोबत असली पाहिजे, पण त्यामध्ये नेमकं काय असलं पाहिजे?
प्रथमोपचार पेटीमध्ये सर्वात पहिले अँटीसेप्टिक लोशन पाहिजे.
तर त्याच्यामध्ये आपल्याला जे आहे जखम ती निर्जंतुक करता आली पाहिजे. त्याच्यानंतर गॉज पाहिजे. गॉज म्हणजे जखमेवर ठेवायसाठी एक कापसाचा पट्टीचा तुकडा असतो. त्याच्यानंतर कॉटन असला पाहिजे, म्हणजे कापूस असला पाहिजे तो जखमेवर ठेवायसाठी. आणि बँडेज, बँडेज म्हणजे पट्टी, ते रक्तस्राव थांबण्यातही मदत करते आणि पॅकिंग द्या द्यायला पण मदत करते. त्याच्यानंतर ग्लोव्ज म्हणजे हातमोजे, जर संसर्ग टाळण्यासाठी आणि रक्ताशी संपर्क टाळण्यासाठी ग्लोव्ज असणे आवश्यक आहे. त्या त्याच्यानंतर का कै कैची, कात्री, तर ते पट्टी कापण्यासाठी. त्याच्यानंतर ट्विझर्स, ट्विझर म्हणजे जे काटे घुसलेले असतात किंवा एखाद्या धातूचे तुकडे घुसलेले असतात किंवा काच घुसले असतात जखमेमध्ये, ते काढण्यासाठी ट्विझर्सची आवश्यकता असते. त्याच्यानंतर I V set असणं पण गरजेचं आहे. त्याच्यानंतर मलम, बन म्हणजे जळलेल्या भागावर मलम लावायसाठी पण मलम असणे आवश्यक आहे.
म्हणजे खरं तर ही प्रथमोपचार पेटी प्रत्येकाच्या घरी असणं आवश्यक आहे. त्यामध्ये काय काय असेल हे पण आपण सांगितलं. बरेचदा असं होऊ शकतं की रेडीमेड पण प्रथमोपचार पेटी तुम्हाला मिळते आहे. ही फक्त पेटी घरात ठेवून उपयोगाची नाही आहे. तुम्हाला त्या प्रत्येक गोष्टीचा वापर कसा करायचा तर हे नक्की माहिती असलं पाहिजे. तर यासाठी ट्रेनिंग आवश्यक आहे का?
हो, प्रत्येकाला प्रथमोपचारचं ट्रेनिंग याच्यासाठी आवश्यक आहे की जेव्हा एखादा रुग्ण अपघातग्रस्त होतो किंवा मग तो आजारी पडतो तर त्याच्या आजूबाजूचेच लोक पहिले घाबरून जातात. तोही घाबरतो, रुग्णही घाबरतो, आजूबाजूचे लोक घाबरतात. त्यांच्या मनातली भीती काढायसाठी जर त्या गोष्टीबद्दलची माहिती असेल तर मग आपण काय करतो, योग्य उपचार करण्यामध्ये मदत करतो त्या पेशंटला, त्याला सुरक्षित ठेवतो आपण, त्याला आवश्यक त्या मेडिसिन किंवा आवश्यक त्या मलमपट्टी आपण करतो. तर त्याच्यासाठी म्हणजे सर्वात पहिले तर आपल्याला पेशंटचा जीव वाचवायचा, त्याच्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे. जीव वाचवण्यासाठी आणि आजाराची तीव्रता कमी करण्यासाठी आणि योग्य इलाज करण्यासाठी तर हे प्रथमोपचाराचे ट्रेनिंग म्हणा जे आहे ते खूप गरजेचे आहे.
जे त्या प्रथमोपचार पेटीमध्ये ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही ते कशा वापरल्या पाहिजेत, गरजेच्या वेळी त्या वस्तूची कसा उपयोग घेतला पाहिजे हे तुम्ही आधी जाणून घेतलेलं असलं पाहिजे, तेव्हाच त्या पेटीचा तुम्हाला उपयोग होणार आहे. अगदी छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात तर त्या आपल्याला माहिती असतात, पण जेव्हा एखादा मोठा अपघात होतो किंवा रक्तस्राव होतो अशा वेळेला इतर लोक पण घाबरून जाणारे असतात, तर त्यांनी अजिबात घाबरून जाऊ नये किंवा त्यांनी परिस्थिती कशी हाताळावी याविषयी पण थोडं मार्गदर्शन करा.
बघा कसं आहे, सर्वात पहिले माणूस <clears throat> जर म्हणजे ट्रेनिंग दिलेलं असेल, शिक्षण झालेलं असेल त्याचं, तर तो घाबरणार नाही. तो पहिले शोधेल की बा काय त्रास झालेला आहे.
पेशंटला, रुग्णाला काय त्रास झाला आहे तो शोधेल. त्यानुसार मग तो एकतर डॉक्टरला कॉल करेल किंवा मग ॲम्ब्युलन्सला कॉल करेल किंवा मग जवळपासचे जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे तिथे पेशंटला नेईल, त्याची इनिशियल ट्रीटमेंट करेल आणि मग तो पेशंटला ॲम्ब्युलन्स वाटे घेऊन जाईल.
हं, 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 हं.
तर आणि काही विषबाधेच्या आणि सर्पदंशाच्या केस असतात, तर याच्या विषबाधा जर झाली असेल तर विषबाधेची कॅन किंवा विषबाधेचं जे लेबल आहे, स्टिकर आहे, ते जर त्यांनी माहिती केलं तर त्याला पहिलेच माहिती होऊन जाईल की बा यांनी काय विषप्राशन केलं आहे.
हं, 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 हं. हं, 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 हं.
मग ते माहिती झाल्यावर मग त्याला त्याला प्रथमोपचार काय करायचा आहे तो पण तो करण्यास मदत करेल आणि जेणेकरून पेशंटच्या आजाराची आणि जीवाचा जो धोका आहे तो टळेल. त्याच्यामुळे ते
निश्चितच. प्रथमोपचार अतिशय आवश्यक अशी बाब झालेली आहे. आपला रुग्ण जो आहे त्याला घरी काही इजा झाली असेल किंवा रस्त्यावर कुठे अपघात झाला असेल तर त्या स्थळापासून ते आपण जोपर्यंत हॉस्पिटलला पोहोचत नाही तोपर्यंत आपल्या रुग्णाचं मला असं वाटतं की ती जखम वाढू नये किंवा आणखीन तो आजार वाढू नये यासाठी हा प्रथमोपचार अतिशय गरजेचा आहे. तो प्रत्येकाने शिकून घेणं पण गरजेचं आहे. म्हणजे योग्य वेळी आपण स्वतःला आणि इतरांना पण त्याची मदत करू शकतो. सोबतच प्रथमोपचार करणारे जे लोक आहेत, आपल्याला सर ज्या पद्धतीने सांगतायत तर आपल्याला स्वतःची मानसिकता पण सबळ ठेवणं आवश्यक आहे, जेणेकरून आपण इतरांचं पण मनोबल टिकवून ठेवू शकू. सर, आपण बघितलं की या पेटीमधलं आपण काय कसं वापरायचं, पण काय करायचं नाही हे देखील सांगणं तितकंच गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
बऱ्याचशा गोष्टी असतात की ज्या परंपरेने माहिती असतात. जखम झाल्यावर त्या जखमेचं रक्त थांबण्यासाठी हळद टाकल्या जाते किंवा बरेच वेगवेगळे उपचार केले जातात. तर काय करू नये हे देखील सांगणं अतिशय महत्त्वाचं वाटतंय.
तर जो पण व्यक्ती प्रथमोपचार करत आहे, तर समजा आता उदाहरण घ्या, एखाद्या व्यक्तीला भाजलं आहे, जळलं आहे, तर सर्वात पहिले आता काही काही जण काय करतात की त्याच्यावर समजा आता तुम्ही सांगितलं हळद, तर हळदच लावून देतील.
हं, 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 हं. हं, हं, हं.
त्याच्यानंतर काही काही जण काय करतील, बुवा भाजला आहे तर बर्फच लावून देतील. काही काही लोकं म्हणतात, तर हे करायचं नसते.
हं, हं, हं.
सर्वात पहिले त्या जखमेची उष्णता कमी करणं जरुरी आहे. त्या जखमच्या आजूबाजूला जे कपडे असतील किंवा दागिने असतील ते आपल्याला दूर करावे लागतील आणि त्याच्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्यात, थंड पाण्यात हात ठेवावा लागेल, जेणेकरून त्याचं तापमान कमी होईल. आणि जखम झाल्यानंतर, जळल्यानंतर काही फोडे येतात, तर ते जे असतात तर त्याला फोडू नये, त्याला तसंच राहू द्यायला पाहिजे.
हं, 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 हं.
आणि त्याच्यानंतर मग जखम सुकल्यावर मग त्याला मलमपट्टी करावी.
हं, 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 हं.
लगेचच त्याच्यावर अँटीसेप्टिक सोल्युशन वगैरे असं टाकू नये. थोडंसं पंधरा वीस मिनटाचा एक कालावधी घ्यावा, थोडंसं पेशंटलाही सेटल करावं आणि मग त्याच्यानंतर मग त्याच्यावर जखमवर मलम लावावं.
हं, हं, म्हणजे आपण जेव्हा प्रथमोपचार देणार आहोत तेव्हा आपल्याला पेशंटची, स्वतःची, सोबत जमलेले जे व्यक्ती आहेत त्या सगळ्यांची मानसिकता देखील सांभाळायची आहे. सोबतच तुम्हाला जे काही उपचार माहिती असतील ते योग्य आहेत का, तर याची देखील आपण खातरजमा केली पाहिजे आणि मगच ते उपचार आपण रुग्णाला दिले पाहिजेत, जेणेकरून तुमच्या रुग्णाची परिस्थिती जी आहे ती हॉस्पिटलमध्ये जाईपर्यंत चांगल्या पद्धतीने तुम्ही हाताळू शकाल. सर, हे झालं काही एखादा अपघात झाला किंवा काही जखम झाली आहे त्या संबंधीचं. विषबाधेचं पण आपण सांगितलं की आपण काय त्याच्यावरती काळजी घ्या घेतली पाहिजे. पण काही अटॅक सदृश परिस्थिती जर आली तर अशा वेळेला प्रथमोपचार काय द्यावा लागेल?
एखाद्या व्यक्तीला अटॅक आला तर अटॅकची लक्षणं पहिले प्रथमोपचार करणाऱ्याला माहीत पाहिजे. तर त्याच्यामध्ये डाव्या साईडला, डाव्या भागाला छाती दुखते, दम भरून येतो, श्वास भरून येते, घाम येतो आणि पेशंट अस्वस्थ वाटतो.
हं, हं, हं. हं, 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 हं.
तर ही त्याची प्रमुख लक्षणं असतात. तर याच्यामध्ये पेशंटला शांत करावे, पेशंटला घटनास्थळीपासून थोडंसं बाजूला शांत ठिकाणी न्यावे. त्याच्यानंतर त्याला ॲस्पिरिन तीनशे एम जीची एक गोळी चघळायला देणे आणि त्याच्यानंतर त्याला थोडं पाणी देणे आणि लगेचच जिथे ई सी जीची व्यवस्था आहे तिथे त्याचा ई सी जी करून घेणे आणि मग ई सी जी केल्यानंतर जिथे हार्ट केअर हॉस्पिटल आहे तिथे लगेच पेशंटला ट्रान्सफर करणे, जेणेकरून आपल्याला वेळ भेटतो म्हणजे पेशंट पोचेपर्यंत.
हं, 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 हं. हं, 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 हं. सर, काही वेळेला असं असतं की आपण फक्त अपघात किंवा अशा अगदी मोठ्या आजारांची लक्षणं जरी नसली तरी घरात लहान बाळं असतात आणि बरेचदा त्यांना रात्री अचानक ताप येणे किंवा काही कुठली पण शिशूंच्या बाबतीत एखादी समस्या उद्भवते आणि त्यावेळेला बरेच सगळेजण गांगारून जातात.
हं. हं. हं, हं, हं. हं, हं.
तर अशा वेळेला काय प्रथमोपचार आपण केला पाहिजे, त्या बाळाला कसं शांत केलं पाहिजे किंवा काय काळजी घेतली पाहिजे?
तर लहान मुलामध्ये रात्रीला होणारे ताप राहते आणि काही बालकांना बालदमा असतो.
हं, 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 हं.
तर ज्यांना ताप येते तर आजकाल बऱ्याच लोकांना माहिती पण झालेली आहे की बा पॅरासिटेमॉल किंवा इब्युजेसिक नावाचं सिरप फॉर्ममध्ये बॉटल येतं, तर ते योग्य मात्रेत त्या पेशंटच्या वजनाप्रमाणे देणे.
हं, हं, हं.
आता डॉक्टर <clears throat> वजनाप्रमाणे त्यांना देतच असतात, पण तरी पेशंटच्या फाईलवर लिहिलेलं असते की तुमच्या बाळाचं वजन आहे तर एवढं एम एल तुम्ही द्यायला पाहिजे, तर मग ते तापेचं औषध देता येईल.
हं, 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 हं.
ज्यांना बालदमा आहे, कफ आहे, तर अशांना <clears throat> वाफाऱ्याची मशीन किंवा नेब्युलायझेशन.
हं, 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 हं.
आजकाल डॉक्टर लोक होम नेब्युलायझेशन पण प्रमोट करत आहे की जे बालदमाचे पेशंट आहेत, बाल बालक आहेत, तर त्यांना बालदमापासून आराम पडावा म्हणून त्यांना नेब्युलायझेशनची मशीन आणि नेब आणि कफची बॉटल हे पण योग्य मात्रेत घरी द्यायला पाहिजे, जेणेकरून ते रात्री पेशंट शांत होईल, तो बालक शांत होईल.
हं, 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 हं. हं, हं, हं. सर, प्रथमोपचार देताना असे आपण कोणत्या संस्था किंवा हे सांगू की यांनी तर प्रथमोपचाराचं प्रशिक्षण घेतलेलं असलंच पाहिजे, किंवा ट्रेकर्स असतील, तर असं आपण कुणाकुणाला मार्गदर्शन करू की निश्चितच इथे तुम्ही तपासून घ्यावं या लोकांसोबत जाताना की प्रथमोपचारवाला व्यक्तीसोबत आहे की नाही?
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. तर आता नर्सिंग आणि मेडिकल स्टुडंट आणि फार्मसी स्टुडंट यांनी तर कंपल्सरी घ्यायलाच पाहिजे, म्हणजे मेडिकल आणि पॅरामेडिकल ब्रांचेस तर त्यांनी तर घ्यायलाच पाहिजे.
हं, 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 हं. हं, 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 हं.
आता एक्सरे टेक्निशियन आहे, ओ टी टेक्निशियन आहे, त्यांनी पण हे मार्गदर्शन घ्यायलाच पाहिजे. आणि सोबत स्काउट गाईड आहे. त्याच्यानंतर जे आहे आता मी ऐकलं की हे कॉलेज आहे अकोल्यामध्ये, तिथे त्यांच्या अंतर्गत बरेच कार्यक्रम केले जातात, तर त्यांनी पण हे B S C M S C जे स्टुडंट आहे त्यांना पण प्रथमोपचार शिकवायला पाहिजे.
हं, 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 हं. हं, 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 हं. हे ट्रेनिंग घेतलं असेल तर निश्चितच आपल्याला मदत होणार आहे.
हं, हं. हं.
आपला पेशंट जो आहे आपण त्याला चांगल्या स्थितीमध्ये आपण त्याला दवाखान्यापर्यंत पोहोचवू शकतो आणि निश्चितच याचा आपल्याला सर्वांना उपयोग होणार आहे.
हं.
सर, सोबतच आता रुग्ण सुरक्षा दिवस पण जो पाळला जातो या महिन्यामध्ये, तर त्याबद्दल पण आपण माहिती सांगूया.
हो हो. रुग्ण सुरक्षा दिवस हा सतरा सप्टेंबरला दरवर्षी साजरा केला जातो.
हं, हं, हं.
World Health Organization W H O यांनी तो घोषित केला आहे आणि त्यांची दरवर्षीची एक वेगळी थीम असते.
हं, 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 हं.
तर या वर्षीची थीम ही आहे की patient safety from beginning for every child and every new newborn.
हं, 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 हं.
तर याचं असं आहे की जे आहे लहान बालक आणि लहान मूल यांच्यापासूनच त्याची सुरुवात करायची आहे. तर त्याच्यामध्ये सर्वात पहिले तर लसीकरण येते.
हं, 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 हं.
त्याच्यानंतर हे जे मी तुम्हाला कॉमन आजार सांगितले, ताप, त्याच्यानंतर दमा, तर यांचे पण प्रथमोपचार झाले पाहिजे गावातल्याच ठिकाणी. कारण की आपल्याकडे साठ ते सत्तर टक्के लोकं खेड्यामध्ये राहतात, ते लगेच शहरामध्ये इलाजासाठी पोचू शकतात, तर त्याला काहीतरी बेसिक ट्रीटमेंट म्हणजे प्रथमोपचार भेटला पाहिजे.
हं, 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 हं.
तर त्यामुळे हे आपण साजरा करत आहे.
सर, रुग्ण सुरक्षा जेव्हा आपण म्हणतो त्यामध्ये नेमक्या कोणत्या कोणत्या बाबींचा अंतर्भाव होतो?
रुग्ण सुरक्षेमध्ये आपल्याला सर्वात पहिले योग्य निदान व योग्य उपचार झाले पाहिजे. मग त्याच्यानंतर त्याच्या आजाराची जे आहे औषध ती योग्य मात्रेमध्ये त्याला दिली पाहिजे आणि योग्य पद्धतीने दिली पाहिजे.
हं, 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 हं. हं, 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 हं.
म्हणजे जसं आता इंजेक्शन द्यायचे तीन चार वेगवेगळे प्रकार असतात. एक नसेमध्ये असते त्याला इंट्राव्हेनस म्हणतात, एक इंट्राडर्मल म्हणजे त्वचेमध्ये असते त्याला इंट्राडर्मल म्हणतात, एक मांसपेशीमध्ये म्हणजे इंट्रामस्क्युलर असतात. तर ज्या पद्धतीने ते दिल्या द्यायचा इंजेक्शन त्याच पद्धतीने गेलं पाहिजे. चुकीच्या पद्धतीने दिलं तर मग त्याचे पण चुकीचे परिणाम होतात.
हं, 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 हं.
त्याच्यामुळे हे खूप आवश्यक आहे. तर योग्य निदान, योग्य उपचार, योग्य पद्धतीने औषधी, योग्य मात्रेत औषधी, तर हे खूप जरुरी बाबी आहेत.
हं, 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 हं. हे झालं सर डॉक्टरांच्या दृष्टिकोनातनं. पण आपण जेव्हा पेशंटच्या दृष्टिकोनातून पाहतो आहोत तर त्यांनी हॉस्पिटलची निवड कशी करावी किंवा आणखीन कुठल्या बाबी त्यांनी बघाव्या जेव्हा आपण रुग्ण सुरक्षा म्हणतो आहोत?
सर्वात पहिले तर पेशंटला आजाराची ओळख असली पाहिजे.
हं, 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 हं.
आजाराची ओळख असली त्याच्यानंतरच मग आजाराचे डॉक्टर ठरवता येतील. जसं आता पोटाचे विकार आजकाल कॉमन आहे, तर आजकाल पोटाचे तज्ज्ञ आले आहेत, त्यांना आपण गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट म्हणतो.
हं, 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 हं.
आजकाल हार्टचे आजार पण वयस्कर लोकांमध्ये कॉमन आहे, तर त्यांना आपण कार्डिओलॉजिस्ट म्हणतो. त्याच्यानंतर तुम्ही ऐकलं असेल डोळ्याचे पण पेशंट भरपूर आहे, तर आपण ऑफ्थॅल्मॉलॉजिस्टला दाखवतो. लेडीजचे डॉक्टर म्हणजे गायनेकोलॉजिस्ट, तर आपण त्यांच्याकडे.
हं, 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 हं.
तर आजाराचा प्रकार माहिती केल्यानंतरच मग आपल्याला योग्य डॉक्टर ठरवता येतो आणि मग आपल्याला योग्य डॉक्टरकडे पोचवता येते. तर त्या जर प्रथमोपचाराचं थोडंफारही ट्रेनिंग असेल तर हे आपल्याला निवड करता येईल.
हं, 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 हं.
तर तेच त्याच्यासाठीच प्रथमोपचारबद्दल माहिती असणे आणि माहिती प्लस प्रशिक्षण हे दोन्ही असणे जरुरी आहे.
हं, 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 हं.
यांचा मेळ जेव्हा येईल सोबत तेव्हाच योग्य डॉक्टर निवडता येईल.
त्या इस्पितळामध्ये पूर्ण सुविधा आहेत की नाही ह्या देखील आपण तपासून घेऊ शकतो.
हां.
सर, वैयक्तिक पातळीवरती आपण रुग्ण सुरक्षेसाठी काय खबरदारी घेतली पाहिजे?
वैयक्तिक पातळीवरती आता कोविडपासून तर आपण बरेच लोक शिकलो आहे की हात स्वच्छ धुणे आणि मास्क घालणे ह्या तर गोष्टी आपण करायलाच पाहिजे.
हं, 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 हं.
जसं आपण पब्लिक ट्रा ट्रान्सपोर्टमध्ये जात आहे, बसमध्ये, ट्रेनमध्ये, तर आपण तिथे मास्क घालायला पाहिजे.
हं, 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 हं.
आपल्याला माहिती नाही ना आजूबाजूच्या पेशंटला कोणता आजार आहे, काय आहे, आणि आपण ते ओळखू पण नाही शकत. तर त्याच्यामुळे मास्क घालणे पण तेवढंच जरुरी आहे, हात स्वच्छ धुणे पण जरुरी आहे.
हं, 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 हं.
त्याच्यानंतर पेशंटला कोणत्या औषधी चालू आहे ते पण पेशंटला माहिती पाहिजे, त्यांची यादी पण पेशंटजवळ असली पाहिजे. त्याच्यानंतर सर्ग संसर्गजन्य आजार कोणते आहे त्याची माहिती पण पेशंटला असली पाहिजे. काही त्वचेचे संसर्गजन्य आजार असतात, तर आपल्याला माहीत पाहिजे.
हं, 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 हं.
आजार आपल्याला माहीत असेल तर आपण समोरच्या व्यक्तीला आजार असेल तर आपण अंतर ठेवू त्याच्यापासून. एखादा व्यक्ती खोकत असेल, शिंकत असेल तर आपण त्याच्यापासून थोडं दूर राहू.
हं, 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 हं.
तर ह्या त्याच्यानंतर आपल्याला हे पण टाळावं लागेल, ज्या ठिकाणी स्वच्छता साफसफाई नाही अशा ठिकाणी पण जेवण आणि नाश्ता टाळावा.
हं, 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 हं. या सगळ्या खबरदारी आपण घेतली पाहिजे. आपल्या घरी एखाद्या आजाराचा पेशंट आहे किंवा एखादा अपघात झालेला किंवा एखाद्या व्यक्तीचं ऑपरेशन केलेला पेशंट आपल्या घरात आहे, तर त्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने आपण काय मार्गदर्शन करू?
ज्या व्यक्तीचं म्हणजे ऑपरेशन झालं आहे त्याच्यासाठी पहिली खबरदारी अशी की त्यांनी व्यवस्थित आराम करावा, व्यवस्थित आहार घ्यावा आणि जखमेची ड्रेसिंग म्हणा, जखमेची ऑपरेशननंतर थोडीफार जखम होत असते तर त्याला सर्जिकल वूंड म्हणतात.
हं, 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 हं.
तर आपण ते बरोबर भरत आहे का, योग्य डॉक्टरकडून पण तपासायला पाहिजे.
हं, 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 हं.
आणि काही जे लोकं पेशंटची सेवा करतात घरामध्ये, त्यांनी पण सर्वात पहिले त्यांचे हात साबणाने साफ धुवावे आणि सॅनिटायझरचा पण वापर करावा जखमेला हात लावताना, पेशंटला हात लावताना.
हं, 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 हं.
आणि श शक्यतोवर पेशंटला वेगळ्या खो खोलीमध्ये ठेवणं जरुरी याच्यासाठी आहे की आपल्याला जर काही एखाद्याला समजा घरात सर्दी खोकला झालं तर ते त्यांना संसर्ग नाही व्हायला पाहिजे. त्या दृष्टीने त्याचे कपडे वेगळे ठेवायला पाहिजे, वेगळे धुवायला पाहिजे, याच्यासाठी की ते निर्जंतुक राहतील त्या हिशोबाने.
हं, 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 हं. हं, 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 हं.
आणि पेशंटचे जे आहे बेडशीट, टॉवेल ते व्यवस्थित धुतल्या गेले पाहिजे, वाळवल्या गेले पाहिजे आणि ते पण क्लीन असले पाहिजे. आणि आजूबाजूला पेशंटच्या डस्ट किंवा धूळ नसली पाहिजे.
एकूणच आपल्याला रुग्णाची सुरक्षा बघताना, त्याची काळजी घेताना आपल्याला त्याचे कपडे म्हणा किंवा एकूणच सगळी स्वच्छता जी आहे तर ते निर्जंतुकीकरण आपण त्याचं केलेलं असलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही ज्या बाजारामध्ये उपलब्ध वस्तू आहेत त्या वापरू शकता. आणि सोबतच सर तुम्ही सांगितलं की त्यांचा आहार पण योग्य असला पाहिजे.
असला पाहिजे.
पण बरेचदा असं होतं की एकदा पेशंट घरी आला की आपण थोडं रिलॅक्स होतो आणि मग त्यांच्या औषधांच्या वेळा म्हणा किंवा बाकीच्या काही गोष्टी दुर्लक्ष नाही म्हणता येणार, पण एखाद्या वेळा त्या वेळांमध्ये मागे पुढे होतं, तर त्यासंबंधी थोडंसं आपण स्ट्रिक्टली काय सांगू?
बघा कसं आहे, आता आजकालचे काही आहे पेशंट म्हणा, मुलं म्हणा, तर ते काय करतात पहिले ते त्यांचे झोपायचे टायमिंग बिघडवतात.
हं, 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 हं.
कारण काय होते, अशी आराम करायची सवय एकदम कोणालाच नसते. तर मग ते आ झोप येत नाही म्हणून मोबाईलवर टाईमपास करतात, मग लेट उठतात.
हं, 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 हं.
मग जो सकाळचा जो औषधीचा डोस उठल्याबरोबर असतो तो लेट होतो. मग जेवायचा टायमिंग लेट होतो.
हं, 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 हं.
मग जेवायचा टायमिंग लेट झाला तर सकाळच्या औषधीचा टायमिंग लेट होतो. मग असं संध्याकाळच्या औषधीचा टायमिंग लेट होतो. मग आपल्याला पेशंटला स्ट्रिक्टली हे सांगावं लागेल की यांनी तुमच्या तब्येतमध्ये रिकव्हरी जी आहे, जे सुधार आहे, त्याला जिथे पाच दिवस लागायचे तिथे आठ दिवस लागतील.
हं, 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 हं.
त्याच्यामुळे नुकसान तुमचंच आहे. मग हे नुकसान टाळायसाठी तुम्ही योग्य वेळेवर जेवणे, योग्य वेळेवर झोपणे, योग्य वेळेवर औषधे घेणे हे खूप जरुरी आहे.
बरेचदा आम्ही पण कार्यक्रमांमधनं सांगत असतो सर की जेव्हा ऑपरेशनवाला पेशंट घरी आला आहे त्याची नीट काळजी घ्या.
हं, हं.
तुमचं अगदी हात फ्रॅक्चर आहे, पाय फ्रॅक्चर आहे, पण पुन्हा जर काही इजा झाली तर डॉक्टरांना पण पुन्हा तेवढे कष्ट पडणार असतात आणि तुम्हाला स्वतःला तर ते पडणार आहेतच. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या सांगितलेल्या असतात प्रथमोपचाराबद्दलच्या आणि सोबतच रुग्ण सुरक्षेबद्दलच्या, ही फक्त डॉक्टरांची जबाबदारी नाही आहे श्रोते हो, ही आपली स्वतःची वैयक्तिक देखील जबाबदारी आहे की या सर्व गोष्टींची आपण माहिती करून घेतली पाहिजे आणि दिलेल्या सूचना ज्या आहेत तर त्यानुसार आपण स्वतःची ट्रीटमेंट असेल, आपल्या घरातल्या एखाद्या आजारी व्यक्तीची ट्रीटमेंट असेल तर ती त्या पद्धतीने नीट चालली आहे का आणि आपल्याला सांगितलेल्या सूचनांचं पालन करून आपण सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पाडतो आहोत का, तर ही सगळी प्रत्येकाची वैयक्तिक जबाबदारी आहे, त्यानुसार आपण त्याचं पालन केलं पाहिजे.
हं.
सर, आता आपण आणखीन काय सांगाल?
बघा, <clears throat> आता जेव्हा आपण आमच्या हॉस्पिटलमध्ये रुग्ण येतो, तो मानसिकरित्या थोडा खचलेला असतो आणि त्याचे नातेवाईक पण खचलेले असतात. तर त्यांच्यामधले जे म्हणतो आपण पेशन्स इंग्लिशमध्ये, ते कमी असतात. तर त्यांना असं वाटते की आता आम्ही हॉस्पिटलमध्ये पोचलो, आम्हाला आता सकाळच्या संध्याकाळपर्यंतच आराम भेटला पाहिजे, पण तसं होत नाही. मग पेशंटचे नातेवाईक आमच्याजवळ येतात, आमच्या पेशंटला हा त्रास आहे, आमच्या पेशंटला तो त्रास आहे, आम्हाला काहीच आराम नाही. तर आम्ही त्यांना समजून सांगतो की बाबा तुम्ही थोडीशी याला सवय लागेल, याला थोडा वेळ लागेल, तुम्ही शांततेत घ्या, जेणेकरून पेशंट लवकर ठीक होईल. तर आता काही पेशंट आमच्याकडे तापेचे येतात, तर पेशंटला तापेच्या पेशंटला ताप रोज येणारच आहे, पण आपल्याला त्याची जे फॅरनाईटमध्ये जे डिग्री आहे, जसं एकशे दोन ताप, एकशे तीन ताप, तर तो दुसऱ्या दिवशी शंभर होतो हे बघावं लागेल त्यांना. तर ते त्यांना तेवढं नाही कळत, ते त्यांचं असं म्हणणं असते बा आम्हाला डॉक्टरपासून आरामच नाही काही. तर त्यांना आम्हाला त्या बोलून त्या गोष्टी समजावं लागतात. तर घाई करू नये आणि पेशंटच्या आजाराला जेवढा वेळ लागतो तेवढाच वेळ लागतो. घाई करून पेशंटचा आजार ठीक होत नाही. जो अँटीबायोटिकचा डोज आहे त्याला काम करायला जेवढा वेळ लागतो, इंजेक्शनला काम करायला जेवढा वेळ लागतो तो तेवढा द्यावाच लागेल. आणि सर्वात म्हणजे महत्त्वाचं की पेशंटनी आहार, आजकाल बाहेर जेवायचे प्रमाण आणि fast food, pizza, burger, sandwich यांचे प्रमाण खूप वाढलेले आहे, तर आपण ते टाळावे. त्यांनी आपली हेल्थ खराबच होईल. ओबेसिटी ही समस्या भारतामध्ये खूप वाढत आहे आणि ओबेसिटी हे एक शुगर होण्याचे प्राथमिक आणि बी पी होण्याचे एक प्राथमिक कारण बनत आहे. एशियामध्ये सर्वात जास्त ओबेसिटी आता येणाऱ्या दशकात होण्याची शक्यता आहे. तर त्याच्यामुळे आपण ह्या सगळ्या सवयी जर टाळल्या, चांगल्या सवयी लावल्या आणि प्रत्येकाने स्वतःच्यासाठी एक तास तरी व्यायाम करण्याकरता, वॉकिंग करण्याकरता वेळ काढायलाच हवा. आपल्या जेवणामध्ये हिरव्या भाजीपाल्याचं प्रमाण आपल्याला वाढवावंच लागेल, फळांचं प्रमाण पण वाढवावं लागेल आणि बाकी तेलकट गोष्टींचे प्रमाण आणि साखरेचे प्रमाण हे आणि नमकचे प्रमाण कमी करायला लागेल.
सर, निश्चितच या महिन्यात आपण पोषण आहार सप्ताह देखील साजरा करत असतो आणि त्यानिमित्ताने मला असं वाटतं की प्रथमोपचार जो आहे त्याही आधी तुम्ही जर आहाराविषयी जागरूक असाल तर या गोष्टींपर्यंत पोहोचण्याची तुम्हाला गरजच राहणार नाहीये. सर, रुग्णाची सुरक्षा आपण जेव्हा पाहतो, आपण सांगितलं की थोडं आपला डॉक्टरवरती पण विश्वास असला पाहिजे किंवा ट्रीटमेंट पूर्ण होईपर्यंत थोडंसं संयम त्यांनी बाळगला पाहिजे. पण बरेचदा असं होतं की तुम्ही सांगितलं की बऱ्याचशा पेशंटजवळ पेशन्स नसतात, संयम नसतो आणि मग ते अशा वेळेला डॉक्टर चेंज करतात किंवा हॉस्पिटल चेंज करतात, तर त्यांनी जी होणारी हानी आहे तर त्याबद्दल आपण सांगूया.
बघा, एखादा पेशंट नाराज होऊन समजा दुसऱ्या दवाखान्यामध्ये गेला तर त्या डॉक्टरला पेशंटबद्दल माहिती नसते, तर तो परत त्या पेशंटची हिस्ट्री घेतो, परत त्या पेशंटचे इन्व्हेस्टिगेशन करतो, अँटीबायोटिक बदलून बघतो, इंजेक्शन बदलून बघतो.
हं, हं, हं.
तर याच्यामध्ये पेशंटचा वेळ अजून दोन तीन दिवस, चार दिवस जास्त खर्च होतो.
हं, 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 हं.
तर त्याच्यामुळे पेशन्स ठेवणे गरजेचे आहे. आणि प्रत्येक डॉक्टर हा प्रोटोकॉलप्रमाणे ट्रीटमेंट करतो. आजाराचे प्रोटोकॉल आहेत, ते U S F D A, W H O, A H A, A C C अशा गाईडलाईन्स आहेत त्याच्या प्रत्येक आजाराच्या.
हं, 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 हं.
त्या गाईडलाईन्सप्रमाणे त्याची ट्रीटमेंट होते. तर प्रत्येक डॉक्टर त्या गाईडलाईनप्रमाणेच ट्रीटमेंट करतो. गो आजार जो आहे त्याचीच ट्रीटमेंट होत असते. आता कसं असते, पेशंट लोकांना असं वाटते की भारी औषध दिल्याने, महागडी औषध दिल्याने पेशंट लवकर ठीक होईल, असं नसते. त्या आजाराला जी अँटीबायोटिक लागते, जे इंजेक्शन लागते, जे सपोर्टिव्ह मेडिकेशन लागते तेच द्यावे लागतात.
हं, हं, हं.
तर त्यांना पेशंटच्या नातेवाईकांना जोपर्यंत व्यवस्थितरित्या माहिती सांगितल्या जाणार नाही आणि त्यांचे समाधान होईपर्यंत समजवल्या जाणार नाही, तोपर्यंत त्यांच्यामध्ये जो आहे अविश्वास तो कायम राहील. जेव्हा आपण माहिती वारंवार सांगू, त्यांना पटवून देऊ, तेव्हा मग त्यांचा विश्वास बसणं चालू होईल. आणि विश्वास बसणं चालू झालं तर मग त्याच्यामुळे मग या इस्पितळातून त्या इस्पितळात नेणे जो हे प्रकार आहे हे कमी होतील.
हं, हं, हं. लक्षात घ्या श्रोते हो, प्रथमोपचार म्हणजे अगदी प्रथमोपचार पेटीतल्या वस्तू वापरणे किंवा एखादी जखम झाल्यावरती त्यात पटकन इलाज करणे असा होत नाही. तर प्रथमोपचारामध्ये तुम्हाला प्रत्येक आजार जो आहे त्याविषयीची प्राथमिक माहिती असणं, तो आजार म्हणजे काय, त्याच्यावरती काय औषधोपचार असतो याची प्राथमिक माहिती असणं देखील गरजेचं आहे. आणि त्यानुसारच आपल्याला रुग्णाची सुरक्षा पण तपासता येऊ शकते की आपल्याला इथे व्यवस्थित इलाज मिळतो आहे का, त्याच्या स्वास्थ्यामध्ये तुम्हाला पाहिजे तसा सुधार होतो आहे का. आणि मग हे असं हॉस्पिटल बदलणं किंवा रुग्णाविषयी अतिशय काळजी वाटून चुकीचे निर्णय घेतले जाणं हे प्रकार घडणार नाहीत.
बघा, आता प्रत्येक रुग्णाचं बॉडी आणि इम्युनिटी आणि फिजिकल स्ट्रक्चर हे वेगवेगळं असते.
हं, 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 हं.
आता माझा असा अनुभव आहे की बरेच जे पेशंट आहे जे ग्रामीण विभागातले आहेत, आदिवासी विभागातले आहे, तर हे काकट असतात आपल्यापेक्षा, कारण त्यांचं राहणीमान तसं असतं, त्यांचं काम मेहनतीचं असतं. तर त्यांना समवयस्क व्यक्तीला किंवा सारख्या वजनाच्या व्यक्तीपेक्षा यांची रिकव्हरी जास्त चांगली होते, कारण त्यांची इम्युनिटी चांगली आहे.
हं, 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 हं.
म्हणून काही काही लोकं असं कम्पेअर करतात की त्याला तर दोनच दिवस लागले डेंग्यू तापेला, आम्हाला तर पाच दिवस लागून राहिले. हे असं नसतं, हे पेशंटच्या बॉडीच्या स्ट्रक्चरवर आणि पेशंटच्या इम्युनिटीवर असते. तर हे पण पेशंट लोकांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी लक्षात घ्यायला पाहिजे की आपण जोपर्यंत ह्या गोष्टीचा पण विचार करणार नाही तोपर्यंत आपला पेशंटला जो वेळ लागणार आहे तो लागणारच आहे, त्याच्यामध्ये घाई करून काही फायदा नाही.
हं, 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 हं.
आपल्या आरोग्याची सुरक्षा जी आहे, आपण रुग्ण सुरक्षा जेव्हा म्हणतो त्याच्या प्रत्येक वैयक्तिक आरोग्याच्या जी खबरदारी आपल्याला घ्यायची आहे ती स्वतःला घ्यायची आहे, ती कुठे विकत मिळत नाही किंवा या दवाखान्यात या व्यक्तीला बरं वाटलं म्हणजे मला वाटणारच असं नाही.
हं, हं.
सर, तुम्ही जे सांगितलं ते अतिशय महत्त्वाचं सांगितलं की तुमची तब्येत तुम्हाला माहिती असली पाहिजे आणि तेव्हाच तुम्ही प्रथमोपचार असेल किंवा तुमची सुरक्षा जी आहे तर ती नीट तपासू शकता.
हं.
सर, अतिशय महत्त्वाची माहिती आजच्या कार्यक्रमामधून आज आपण श्रोत्यांना दिलेली आहे. AKASHWANI AKOLA केंद्राच्या स्टुडिओमध्ये आपण आलात आणि छान असं मार्गदर्शन आमच्या श्रोत्यांना केलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः.
आरोग्य पत्रिकेचा साप्ताहिक कार्यक्रम निरामय.
निरामय.
निरामय.